नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. अखेर eknathshinde यांनी डहाणूमध्ये रावणाचा पराभव केलेला आहे. म्हणजे भरत राजपूत हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे ते पराभूत झालेले आहेत आणि मुख्यमंत्री devendrafadnavis हे कसे रावण आहेत तसं थेट नाव न घेता eknathshinde यांनी त्या ठिकाणी प्रहार केला होता. आता eknathshinde यांनी लोकसभा, विधानसभा आणि आता नगर परिषद निवडणुका आपला स्ट्राईक रेट हा अतिशय उत्तम दाखवलेला आहे. त्यामुळे चिंता कुणाला आहे? uddhavthackeray यांच्यापेक्षाही अधिक चिंता ही मुख्यमंत्री devendrafadnavis यांना आहे. कोकण, marathwada आणि इतर अनेक ठिकाणी शिवसेनेने, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने भाजपला धोबी पछाड केलेला आहे. आणि मग eknathshinde यांच्या रास-, राजकीय अस्तित्वावरच प्रश्न निर्माण केला गेला होता. म्हणजे eknathshinde यांचे बावीस आमदार फुटून भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आणि त्याचं नेतृत्व उदय सामंत हे करणार वगैरे वगैरे अशा अनेक बातम्या दरम्यानच्या काळात आल्या. परंतु eknathshinde यांनी केंद्रीय गृहमंत्री amitshah यांचा सल्ला प्रमाण मानला आणि पक्ष कसा सांभाळायचा आहे, कोणत्या प्रकारची रसद उभी करायची आणि निवडणुकीच्या मैदानात कशी बाजू ही मांडायची आहे, स्वबळावर कसं जिंकायचं आहे हे दाखवून द्या. त्याप्रमाणे eknathshinde यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि आपण त्याच विषयी थेटपणे चर्चा करणार आहोत की eknathshinde हे त्या अर्थाने महायुतीमध्ये एक devendrafadnavis यांना आव्हान देणारे बाजीगर कसे ठरलेले आहेत त्याबद्दल. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, ज्या वेळेला लोटस ऑपरेशन सुरू केलं मुख्यमंत्री devendrafadnavis आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी कुठे केलं? नवी mumbai, ठाणे, कल्याण डोंबिवली या महत्वाच्या ठिकाणी जिथे eknathshinde यांचं प्राबल्य आहे अशा ठिकाणी लोटस ऑपरेशन सुरू केलं. तिथल्या महत्वाच्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना आप-, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश द्यायला सुरुवात झाली. मग सगळे eknathshinde यांचे मंत्रीगण एकत्र आले, मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या केबिनमध्ये गेले. त्यावेळेला त्यांनी तक्रार केली की हे जे काही चाललेलं आहे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जे काही षडयंत्र रचलं गेलेलं आहे. रवींद्र चव्हाण ते उघडपणे करत आहेत, ते कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून नाराजी व्यक्त केली. इतकी नाराजी व्यक्त केली की आपण मंत्री म्हणून घटनात्मक आपली काही जबाबदारी आहे ती विसरून मंत्रिमंडळ बैठकीवर देखील बहिष्कार टाकला होता. त्यावेळेला eknathshinde जाणीवपूर्वक मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित राहिले आणि उदय सामंत हे त्या नाराज मंत्री जे भेटले फडणवीसांना त्याच्यामध्ये नव्हते, ते बाजूलाच दुसरीकडे कुठेतरी होते. म्हणजे मग उदय सामंत हे devendrafadnavis यांचे अतिशय लाडके नेते. म्हणजे ज्या वेळेला बंड झाला, फूट पडली, उठाव झाला, काय म्हणायचं ते म्हणा, किंवा गद्दार खोके वगैरे ते झालं, ती घटना आठवा. त्यावेळेला उदय सामंत हे devendrafadnavis यांच्या एका कॉलमुळं तिकडं सुरतला जाऊन स्पेशल फ्लाईटने पोहोचले होते. आणि मग ज्या वेळेला दुसऱ्यांदा शपथविधी घे प्रसंग आला, eknathshinde हे दरेगावला जाऊन बसले. महिनाभर त्यांनी वेळ घेतला. मला मुख्यमंत्रीपद नाही तर ठीक आहे, मला गृहमंत्रीपद तरी द्या वगैरे वगैरे असं ते सगळं चाललेलं होतं. आणि मी मंत्री म्हणून शपथ घेणार नाही असं त्यांनी सांगून टाकलं होतं जवळपास. आ परंतु उदय सामंत यांनी मध्यस्थी केली आणि तुम्ही जर शपथ घेणार नसेल तर आम्ही काय करायचं हे सांगा, नाहीतर आम्ही आमचा रस्ता वेगळा चोखाळू असं सांग सांगितलं होतं. ते उदय सामंत आज नगर परिषद निवडणुकीमध्ये eknathshinde यांच्या नेतृत्वाने जी चमक दाखवलेली आहे संपूर्ण महाराष्ट्राला, याचा असं रसभरीत वर्णन करताना आज संध्याकाळी आपण पाहिलेले आहे की eknathshinde कशा प्रकारे आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळतात, नेत्यांना सांभाळतात, ते कसे दो दोन क्रमांकाचे नेते ठरलेले आहेत, पक्ष ठर ठरलेला आहे त्यांचा, कशा प्रकारे यश मिळालेलं आहे. आणि बघा, eknathshinde यांनी ज्या पद्धतीने ही निवडणूक लढवली, म्हणजे त्यांनी दहा दिवसांमध्ये बावन्न किमान बावन्न सभा घेतल्या. हेलिकॉप्टरनी गेले, चॉपरनी गेले, कशानी गेले, कुठून पैसे आणले, बॅगांमध्ये काय होतं वगैरे वगैरे हे सगळं बाजूला ठेवा. त्यांना धडा शिकवायचा होता की devendrafadnavis आणि रवींद्र चव्हाण यांना, आणि तो शिक शिकवलाच पाहिजे, कारण की amitshah यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की पूर्ण ऊर्जा निर्माण करा, आपली बॉडी लँग्वेज बदला आणि कामाला लागा, स्वबळावर लढा आणि जिंकून दाखवा, तुमचा स्ट्राईक रेट दाखवून द्या आणि मग पुढं तुमचं अस्तित्व जे आहे महायुतीमधलं ते ठरेल. त्यामुळं त्या तुम्ही कामाला लागा. मग आता बघा, रवींद्र चव्हाण यांनी एवढे उद्योग केले खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विरुद्ध, एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध. मग आता त्यांच्या पदरामध्ये काय पडलं? त्यांच्या पदरामध्ये फक्त बदलापूर आणि अंबरनाथ या ठिकाणी जिथे श्रीकांत शिंदे यांचं वर्चस्व आहे त्या नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला जिंकून दिलं. एवढं जर सोडलं तर बहुतांश ठिकाणी ज्या महत्वाच्या लढती होत्या भारतीय जनता पार्टी विरुद्ध एकनाथ शिंदे यांची shivsena, तिथे एकनाथ शिंदे यांनी आपली शक्ती दाखवून दिलेली आहे. आता बघा की डहाणूमध्ये तर सुरुवातीला सांगितलं भरत राजपूत यांचा पराभव झाला. त्याच्यानंतर आता जयकुमार गोरे हे सोलापूरचे पालकमंत्री ते आहेत मूळ साताऱ्याचे, तिकडं सांगोल्यामध्ये जे शहाजी बापू पाटील ते असं म्हणाले होते म्हणाले होते की भारतीय जनता पार्टी एखाद्या अबलेवर बलात्कार करावा अशा प्रकारे आमच्या पक्षावर अत्याचार करत आहे असं म्हटले होते. त्या सांगोल्यामध्ये तेवीस पैकी जवळपास पंधरा नगरसेवक त्यांनी निवडून आणले शिवसेनेचे. नगराध्यक्ष देखील शिवसेनेचा निवडून आणलेला आहे त्यांनी, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे त्यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये काही दोन हजार अडीच हजार मतांनी पराभव झाला होता आणि त्याला कारणीभूत भारतीय जनता पार्टी आहे असं त्यांनी उघडपणे सांगितलं. त्याच्यानंतर रवींद्र चव्हाण आणि निलेश राणे हे काय घडलेलं आहे? रवींद्र चव्हाण पैशाच्या बॅगा घेऊन सगळ्या पेट्या खोक्या घेऊन सगळीकडे कार्यकर्त्यांना सांगत होते की निलेश राणे आमदार झालेले, त्यांचं राजकीय पुनर्वसन एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे, आपल्याला पुन्हा त्यांना रोखायचं आहे. पण निलेश राणे यांनी आपला पक्षधर्म पाळला, धाडी टाकल्या कार्यकर्त्यांच्या घरी, पैसे पकडले आणि रवींद्र चव्हाण यांनी हे दिलेले ते जाहीरपणे सांगितलं. आता हे कितीही वरवर म्हणत असले की महायुती महायुती आम्हाला खूप आमचा आमचा हा मोठा विजय आहे. स्वतः एकनाथ शिंदे असं म्हणालेले आहेत की भारतीय जनता पार्टीने या नगर परिषद निवडणुकीमध्ये सेंचुरी मारली तर आम्ही हाफ सेंचुरी मारलेली आहे. दोघंही एकमेकांचं अभिनंदन करत आहेत, हे सगळं वरवर आहे. आता खरी ल आता खरी जी अंतस्थ जे वैर आहे या दोघांचं, फडणवीस आणि शिंदेचं, ही महानगरपालिका निवडणूक तिथे एकदाच ठरलं. amitshah यांनी रवींद्र चव्हाण यांना दिल्लीला बोलून घेतलं, त्यांचे कान टोचले, त्यांना सांगितलं की तुम्ही हे एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जे काही चालवलेलं आहे लोटस ऑपरेशन ते त्वरित थांबवा, आणि नुसतं थांबवा नाही तसं तुम्ही <clears throat> स्वतः जाहीर करा की अशा प्रकारे एकमेकांचे नेते पदाधिकारी पक्षामध्ये घ्यायचे नाहीत असं जाहीरपणे सांगून टाका. आणि महानगरपालिका निवडणुका ज्या महत्वाच्या महानगरपालिका आहेत, mumbai, ठाणे, नवी mumbai या महत्वाच्या आहेत, मीरा भाईंदर आहे, कल्याण डोंबिवली आहे, इथं युती करा, तसं जाहीर करा, बैठका घ्या. ताबडतोब दिल्लीहून जसे आले रवींद्र चव्हाण एकनाथ शिंदे यांच्याबरोबर दीड तास बोलले आणि ते जाहीर करावं लागलं की महायुती आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी आता त्यांची जी हार्ड बार्गेनिंगची जी पद्धत आहे ते आता शंभर जे जागा शंभरच्या वर जागा द्या mumbai महानगरपालिकेमध्ये, त्यासाठी आता ते जोर लावतील, जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेतील किंवा चाळीस आणि पन्नास जागेंवर त्याही मुस्लिम मोहल्ल्यातल्या इकडच्या तिकडच्या जागा नाही पाहिजेत किंवा फक्त ठाकरे बंधूंची मराठी मतांची ती ते विभाजन करण्यासाठी म्हणून माझा वापर नाही करून घ्यायचा, मी सांगेल ते वाढ द्या वगैरे अशा प्रकारचं ते बार्गेनिंग करणार, हार्ड बार्गेनिंग करणार. आता त्यांची शक्ती वाढलेली आहे. पुढे आता काय की मुख्यमंत्री पदाचे दावेदार सुद्धा आहेत. उद्या आपण दिल्लीला गेलो किंवा जावं लागलं, काही राजकारणात काही होऊ शकतं किंवा आपल्याला इथंच राहावं लागलं, काही काही एकनाथ शिंदे यांचा सतत आपल्याला त्रास होणार आहे. त्याच्यामुळं devendrafadnavis यांनी काय केलं, नगरविकास खात्याचे अनुदान देण्याचे अधिकार असतील, अनेक निविदा असतील, कुठल्या प्रकारचा खर्च असेल तर तो मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीशिवाय पुढे जाणार नाही अर्थ खात्याकडे, असा आदेश काढला. नुसता आदेश काढला नाही तर कोणत्या शिव एकनाथ एकनाथ शिंदे यांचा नगर विकास खाता असेल, इतर खात्यातले ओ एस डी कोण कोण असले पाहिजेत, त्यांची काय काय यादी ही मागवण्यापासून अनेक गोष्टी केल्या. एकनाथ शिंदे यांचे पंख छाटण्याचे सर्व तो परी प्रयत्न devendrafadanvis यांनी केलेले. मग अशा परिस्थितीमध्ये असं बोललं जायला लागलं की mumbai महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधूंची साठगाठ घालून देण्यामध्ये devendrafadanvis यांचा एक अदृश्य हात फिरतोय असं देखील आजही बोललं जात आहे. आता हे जे काही वर गोष्ट महायुती धर्माचं जे दोन्ही बाजूनी बोललं जात आहे याच्यामध्ये काही अर्थ नाही. ते जे फाटलेलं आहे ते प्रचंड मोठं आहे आणि ते हे जे दोघांमधलं आहे फडणवीस विरुद्ध शिंदे, हे बराच वेळ वेगवेगळे कोणते रंग घेतात हे आपल्याला येणाऱ्या काळात कळणार आहे. आता हे पा आता उद्धव ठाकरेंचा तर विषय संपवलेला आहे त्या अर्थाने, म्हणजे या महानगर नगर परिषद नगर पंचायत निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंनी जसं devendrafadnavis यांना सांगितलेलं आहे की मला हलक्यात घेऊ नका, मी भल्या भल्याचा टांगा पलटी करणारा माणूस आहे वगैरे, ते जसं तसं उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा पाच पट विजय, महाविजय त्या अर्थाने eknathshinde यांनी मिळवलेला आहे. आणि हे uddhavthackeray यांना तशी जशी चिंता आहे तशी devendrafadanvis यांची यांना देखील ती चिंता आहे eknathshinde यांच्या राजकीय खेळीचा आणि त्यांना मिळालेल्या यश यशस्वी कामगिरीचा. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.